पुढे पुढच्या बातमीकडे. हगवणे पिता पुत्रांना आसरा देणाऱ्या 5 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. बावधन पोलिसांनी ही कारवाई केली. अटक केलेल्या 5 जणांना आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. आरोपींमध्ये एका माजी आमदाराच्या पुत्राचाही समावेश आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणासंदर्भात पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे, ज्याच्यामध्ये हगवणे कुटुंबाला ज्यांनी ज्यांनी आसरा दिलेला आहे या 5 जणांना सध्या बावधन पोलिसांनी अटक केलेली आहे आणि या सगळ्याबाबतची सध्या कारवाई आणि चौकशी देखील सुरू आहे. हगवणेंचे कैवारी कोण आहेत ते आपण पाहूयात. मोहन भेगडे हा हगवणे कुटुंबाचा मित्र आहे. बंडू फाटक पवना पवना डॅम जवळील फार्म हाऊसचा मालक आहे. अमोल जाधव पुलेगावमध्ये फार्म हाऊसवरती आसरा देणार आहे. राहुल जाधव पुसेगावमध्ये हगवणे फार्म हाऊसवर आसरा त्याने दिला. प्रीतम पाटील कर्नाटकातील कोननोळीमध्ये मदत करणारा आहे, याला देखील पोलिसांनी अटक केलेली आहे.